नमस्कार मित्रांनो, sharyat adda चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आपण karmala तालुक्यातील जातेगाव येथे आलेलो आहे आणि दिनांक 3 सप्टेंबर रोजी होणारं ओपनचं भव्य मैदान इथं karmala तालुक्यात पहिलंच भव्य दिव्य असं मैदान होत आहे. त्यानिमित्तानं आयोजकांशी आपण बातचीत करणार आहे. कशा पद्धतीचं मैदान आहे, ट्रॅक किती फुटाचे आहेत, फाट्या किती आहेत आणि मैदानासंदर्भात संपूर्ण रिपोर्ट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. चला तर मग जाऊया आयोजकांकडे. परिचय द्या.
मी समाधान शिंगटे, राष्ट्रवादी तालुका सरचिटणीस, karmala.
बर. तर आत्ता जे हे आयोजित मैदान आहे 3 तारखेचं, तर ते कशा निमित्तानं भरवलंय त्याची माहिती द्या.
मौजे जातेगाव, तालुका karmala, जिल्हा सोलापूर येथे दिनांक 3 सप्टेंबर 2024 रोजी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष माननीय संतोष भैय्या वारे यांच्या वाढदिवसानिमित्त व कर्जत जामखेडचे लोकप्रिय आमदार कार्यसम्राट आमदार रोहितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली शिरूरचे खासदार अमोलदादा कोल्हे, नगर दक्षिणचे खासदार निलेशजी लंके साहेब, माढ्याचे खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील व बीडचे लोकप्रिय खासदार बजरंग बाप्पा सोनवणे या सर्वांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य बैलगाडा ओपन मैदान होणार आहे.
पुढं भाग.
तर दादा, तुम्ही कशा निमित्तानं मैदान भरवणार आहे याची छान अशी माहिती दिली. तर मैदान कशा स्वरूपाचं आहे याची माहिती आपण घेऊयात. तर दादा, या मैदानासाठी बक्षीस जी असणार आहे त्याचं स्वरूप कशा पद्धतीचं आहे, आपला परिचय द्या आणि सांगा.
मी केशव कांतीलाल चोपडे, राष्ट्रवादी युवक तालुका अध्यक्ष, शरदचंद्र पवार पक्ष.
तर प्रथम क्रमांक ते शेवटचा क्रमांकापर्यंत बक्षीस.
प्रथम क्रमांकाला 1 लाख रुपये बक्षीस आहे. द्वितीय क्रमांक 75,000, तृतीय क्रमांक 51,000, चौथ्या क्रमांकाला 31,000 आहे, पाचव्या क्रमांकाला 21,000, सहावा क्रमांक 15,000, सातवा क्रमांक 11,000 आणि आठवा क्रमांक 10,000.
तर मैदानाला प्रवेश फी किती असणार आहे?
प्रवेश फी 1,000 रुपये असणार.
प्रवेश फी 1000. तर दादा नमस्कार, आपला परिचय द्या.
नमस्कार. सचिन नलवडे, मी राष्ट्रवादी किसान सेल तालुका अध्यक्ष.
तर karmala तालुक्यात पहिल्यांदाच एवढ्या भव्य दिव्य अशा स्वरूपाचं मैदान घेतलंय, तर ही संकल्पना कशा पद्धतीने आली आपल्याला?
ही संकल्पना संतोष भैय्या वारे मित्रपरिवार व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष karmala यांच्या वतीने वाढदिवसानिमित्त karmala तालुक्यात प्रथमच बैलगाडा शर्यत भव्य होणार आहे. ओपन पेस मतदान आहे, मैदान आहे आणि ह्या निमित्त जास्तीत जास्त बैलगाडा मालकांनी इथं उपस्थिती राहावी एवढंच.
तर मित्रांनो, karmala तालुक्यात खऱ्या अर्थानं मैदान घेण्यासाठी ज्यांनी आता प्रश्न केले, जे शंभूराज काळे आपल्या सोबत आहेत, तर आपण त्यांच्याकडून या मैदानाची माहिती जाणून घेऊ. दादा नमस्कार, सर्वप्रथम आपला परिचय द्या.
शंभू चंद्रकांत काळे.
तर आता हे मैदान होणार आहे, या मैदानाचे ट्रॅकच्या संदर्भात माहिती द्या. ट्रॅकची लांबी किती आहे?
ट्रॅकची लांबी 900 फूट पल्ला आहे. खाली 200 फूट अंतर आहे. 10 गट खाली बसू शकतात आणि पुढं पण 700-800 फूट आहे.
आता ट्रॅकची रुंदी सांगा किती फूट आहे?
14 फुटाचं आहे ट्रॅक.
ट्रॅक आहे.
आतल्या 13 फूट आहे ट्रॅकची जी रुंदी आहे, आतल्या 13 फूट आहे.
तर ट्रॅकची माहिती दिली. आता मैदानावरती नियम कशा स्वरूपाचे असतील त्याच्याबद्दल माहिती द्या.
मैदानावरती लॉबी टच निकाल आहे, पण तास पलटीला निकाल नाहीये.
हा, जर एक बैल बाहेर गेला तरी पण गाडी बाद राहील, पूर्ण पलटी जा.
हा, तास पूर्ण जर पलटी झालं त्याला निकाल नाहीये. लॉबी टच झालं तर त्याला निकाल आहे.
गटाला समान गाड्या आल्या तर परत पळवल्या जातील का कसं असेल?
गटाला जर समान दोन गाड्या उतरल्या तर त्या गाड्या परत पळवल्या जातील.
त्यांना चाल वगैरे असं गटाला चाल मिळेल का?
नाही, नाही,
नाही, पुन्हा पळवायला लागेल.
पुन्हा पळवावं लागतं.
आणि सेमीफायनलला जर गाड्या समान आल्या तर
सेमीफायनलला जर गाड्या समान आल्या तर ती गाडी पळवली जाईल. हा, पळवली जाईल.
सेमीफायनलला गाडी समान गाडी आली तर थांबपास.
तर सेमी फायनलला जर गाड्या समान आल्या तर कशा स्वरूपाचा निर्णय असेल?
सेमीफायनलला जर गाड्या समान आल्या तर दोघांच्या मालकाचं सहमतीने जी एक गाडी त्यांच्या मते असेल तीच गाडी फक्त फायनलला पळेल, एकच गाडी पळेल.
एकच गाडी फायनलला पळणार आहे. तर मैदानासाठी समालोचक आणि झेंडा पंच म्हणून कोण असणार आहे?
बबलू देसाई कराटकर आणि तात्या झुंझुरणे हे असतील.
झेंडा पंच म्हणून
धनावडे बाप्पू आणि पप्पू माळशिरसकर.
पप्पू म्हणले,
पप्पू म्हणले, पप्पू म्हणले.
तर दादा नमस्कार, आपला परिचय द्या.
नमस्कार. मी दादा विहाळे.
तर सदरचं मैदान कशा कुठल्या नियमानुसार होणार आहे?
जे आपल्या भारतीय संघटना बैलगाडा संघटना आहे का त्याच्या नियमानुसार होणार.
हा, तर या मैदानासाठी लागणाऱ्या सर्व शासकीय परवानगी आपल्याला मिळाल्या का?
हो, सगळ्या सर्व शासकीय परवानगी मिळाल्या आहे.
मैदानाच्या आजूबाजूला कुठलाही असं अपघात होईल असं कुठलीही गोष्ट, ओढा, विहीर, नाला किंवा असं काय?
कुठलेच नाही, विहीर नाही, नाला नाही, काय कॅनल नाही, तसलं काय सुद्धा नाही इथं जवळपास.
ह्या मैदानाचं लोकेशन वरती पोहोचायचं असेल तर ते कसं आलं पाहिजे?
ते karmala नगर हवे, हा, जातेगावच्या जवळ, करमाळ्यापासून 10 किलोमीटरवर अंतर आहे आणि हवेटच आहे, हवेटच.
karmala नगर आहे. तर हायवेटच जातेगाव पासून पुढे आल्यावरती किती आहे?
जातेगावपासून 1-1.5 किलोमीटर आहे.
1.5 किलोमीटर. आणि हॉटेल कुठलं आहे शेजारी?
हॉटेल
सद्गुरू प्युअर व्हेजच्या समोर.
समोर.
तर या मैदानावरती वैद्यकीय पशु अधिकारी, ॲम्ब्युलन्सची सुविधा, सुरक्षेच्यासाठी बॅरिगेटची सुविधा कशा पद्धतीची असणार आहे?
ॲम्ब्युलन्सची सुविधा, बॅरिकेड दोन्ही साईडने 500-500 फुटाचं बॅरिकेड.
बर,
हा, दोन्ही ॲम्ब्युलन्स माणसांसाठी बी राहणार आणि जे आपले बैल येणार आहेत त्याच्यासाठी बी डॉक्टर इथं अवेलेबल आहेत.
उपस्थित आहे. तर बाहेर पहिलंच मैदान आहे तुमच्या तालुक्यातलं, तर महाराष्ट्रातील सर्व गाडा मालकांना काय संदेश देतात किंवा आव्हान काय करतात?
का आता आव्हान काय, जास्तीत जास्त उपस्थिती राहावा ह्याच्यापेक्षा दुसरं काय देऊ.
तर बऱ्यापैकी जेवढे जास्त मैदानं होतील तेवढे जास्त नवीन चेहरे महाराष्ट्रात बघायला भेटतील, सगळ्यांना विजयाच्या आशा असतील.
हो, आमच्या भागातलं सगळ्या
कारण मैदानासाठी नोंदणी कशा स्वरूपाची असेल, ऑनलाईन असेल का ऑफलाईन असेल?
ऑनलाईन.
ऑनलाईन नोंदणी किती तारखेपासून चालू होईल?
ऑनलाईन नोंदणी 25 तारखेपासून चालू आहे,
25 तारखेपासून चालू होईल,
चालू 2 तारखेपर्यंत चालू राहील,
2 तारखेपर्यंत चालू असणार.
चालू राहील. हा,
आणि लॉट्स आदल्या दिवशी काढले जातील?
आदल्या दिवशी संध्याकाळी लॉट काढले
आदल्या दिवशी.
मैदानात सकाळी
तर मग लॉट्स मैदानात काढणार का आदल्या दिवशी काढणार?
मैदानात सकाळी 8.
मैदानात सकाळी 8 वाजता
सकाळी 8 वाजताच मैदानावरतीच लॉट्स पाडले जातील.
लॉट.
तर चालतंय, धन्यवाद.
तर मित्रांनो, आपल्यासोबत पशुवैद्यकीय अधिकारी आहेत. तर डॉक्टर साहेब, आपला परिचय द्या.
अधिकारी नाही, थांबा थांबा, अधिकारी नका म्हणून, प्रायव्हेट.
मित्रांनो, आपल्या समवेत पशुवैद्यकीय अधिकारी म्हणा किंवा जनावरांचे डॉक्टर उपलब्ध आहेत. तर डॉक्टर साहेब, आपला परिचय द्या.
मी हनुमंत डपाळ, गाव जवळा.
जवळगाव. तर आपल्याला मैदानावरती पशु बैलांच्या जर ह्याच्यासाठी कॅज्युअलिटीसाठी काय ॲम्ब्युलन्सची सुविधा उपलब्ध असणार आहे किंवा फिटनेस सर्टिफिकेटची व्यवस्था इथं असणार आहे, त्याच्या संदर्भात थोडी माहिती.
बैलांसाठी या ठिकाणी फिटनेस सर्टिफिकेट मिळेल सकाळी आणि डॉक्टर अवेलेबल असणार दोघ जण इथं.
डॉक्टर पण अवेलेबल असतात. आणि मैदानावरती लोक पुढं येतात जास्त, तर त्यांचा बंदोबस्त कशा पद्धतीने करणार तुम्ही, त्याच्या संदर्भात थोडी माहिती.
त्यांच्यासाठी समोर पुढे एक 50 फुटावर रेष टाकणार, तिथून पुढे पब्लिक नसणार आहे निकाल रेषेच्या जवळ.
म्हणजे तसे तुमचे कार्यकर्ते इथं मैदानावर
हा, कार्यकर्ते असणार इथं पेडगाव पेठ.
हो साहेब, आमचे 200 स्वयंसेवक राहतील ते सगळे व्यवस्थित.
रेषेसमोर जे पब्लिक येतं तर त्यांचं लिमिटेशन किती फुटापर्यंत असणार आहे?
त्यांचं एक 50 ते 70 फुटापर्यंत राहणार आहे. आमचे 200 स्वयंसेवक आहे आणि पोलीस प्रशासन पण या ठिकाणी अवेलेबल राहणार.
पब्लिकला कंट्रोल करण्यासाठी.
हो,
तर पब्लिक समजा चुकून कोणाचा अपघात झाला बैलांच्या गाडीला, तर त्यांच्यासाठी ॲम्ब्युलन्सची वगैरे सोय असणार.
त्यांच्यासाठी 2 ॲम्ब्युलन्स असणार आहे.
मैदानावरती पाण्याची सुविधा असेल का?
पाण्यासाठी बैलांसाठी टँकरची सुविधा असणार आहे आणि माणसांसाठी पण पाण्याची सुविधा, पिण्याच्या पाण्याची सोय असणार.
पिण्याची सुविधा पण असणार. तर मैदानावरती निकालावरती किती कॅमेरे असतील आणि सुट्टीच्या ठिकाणी किती कॅमेरे असतील?
सुट्टीला एक कॅमेरा असेल आणि इथं 2 कॅमेरे असतील.
आणि बापू सुट्टी तिथं पट्टी टाकून नियम असेल का फक्की टाकून असणार?
फक्की टाकणार आहेत.
फक्की टाकून त्यानुसार सुट्टी होणार. आणि निकालावरती 2 कॅमेरे. लाईव्ह कुठल्या चॅनलवर होणार आहे?
लाईव्ह STC live लावणार.
STC चॅनलवरती लाईव्ह होणार. धन्यवाद. लाईव्ह लॉट्स मैदानावरती तुम्ही काढणार आहे. मैदानाची सुरुवात किती वाजता होईल?
मैदानाची सुरुवात सकाळी 8 वाजता होईल. लॉट सकाळी 8 वाजता काढल्या जातील. पहिला गट 9 वाजता खाली पळायला जाईल.
पहिला गट 9 वाजता सकाळी.
त्याच्यामुळे सर्व गाडा मालकांना विनंती आहे की तुमची लवकरात लवकर येणे.
तर शेवट सांगा, गाडा मालकांना तुमच्या तालुक्यातलं पहिलं मैदान मोठ्या स्वरूपाचं घेतलंय तुम्ही, तर काय आव्हान करचाल?
आम्ही आमच्या तालुक्यात हे सगळ्यात मोठं मैदान आणि पहिलंच मैदान आहे, त्याच्यामुळं आम्ही नंतर पण मैदान घ्यावं ह्या अपेक्षेने तुम्ही पण सर्व गाडा मालक उपस्थित राहावा ही आमची विनंती आहे सगळ्यांना.
तर दादा, आपला परिचय द्या.
नवनाथ जाधव.
तर मैदान कशा स्वरूपाचं असणार आणि बैलगाडा मालकांना काय आव्हान करचाल?
तर मैदानाविषयी बऱ्यापैकी माहिती दिली. फायनल आव्हान काय करताल तुम्ही सर्व गाडा मालकांना?
मी सर्व महाराष्ट्रातील गाडा मालकांना आवाहन करतो की आमच्या karmala तालुक्यामध्ये संतोषभाई वारे मित्र मंडळातर्फे व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष karmala तालुक्यातर्फे पहिल्यांदाच भव्य दिव्य अशा स्वरूपात मोठी बैलगाडा शर्यत ठेवलेली आहे. तरी महाराष्ट्रातील सर्व बैलगाडा मालकांनी व सर्वांनी आम्हाला इथं म्हणजे उपस्थित राहून चांगली साथ द्यावी, म्हणजे भविष्यात आम्हाला नंतर अशाच शर्यती घ्यावा असं वाटेल. कुठल्याही बैलगाडी मालकांच्यावर काहीही अन्याय होणार नाही व सर्व अटीतटीचे निकाल हे भारतीय बैलगाडा संघटनेच्या नियमानुसार होतील.
धन्यवाद.